मुरबाड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार ज्यांना म्हटलं जातं विकासाचे वारे किसन कथोरे असे साहेबांच्या सोबत आपण आहोत आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार. साहेब, हा तुमचा षटकारच म्हणावा लागेल, काय सांगाल या संदर्भात?
मुरबाड विधानसभा मतदारसंघात पाचव्यांदा मी आमदार होण्याची मला जनतेने संधी दिली. मी माझ्या तमाम मुरबाड मतदारसंघातील सर्व जनतेचे मनापासून आभार मानेल. भारतीय जनता पार्टीने सुद्धा मला पहिल्या फेरीतच उमेदवारी जाहीर करून माझ्यावर विश्वास टाकला. भारतीय जनता पार्टीच्या सर्वांचंच मी मनापासून आभार मानतो. या मतदारसंघातला विकास हाच दृष्टिकोन ठेवून मी गेल्या चारही वेळेला चांगल्या प्रकारचं काम केल्यामुळं आणि प्रेम दिल्यामुळं निश्चित जनतेने माझ्यावर एक मनापासून प्रेम केलेलं आहे आणि ते प्रेम कितीही विरोध झाला तरी लोकांनी दाखवून दिलं आहे की आम्ही संघर्षात सुद्धा बरोबर आहोत आणि कधीही कथोरे साहेबांच्या विरोधात जाणार नाही. हक्काने मतदार मला विश्वासाने मतदान करतात आणि मतदारसंघामध्ये काम करण्याची संधी देतात.
साहेब, कुठं तरी म्हटलं जायचं की जे आत्ताचे सध्याचे जे माजी केंद्रीय मंत्री आहेत यांचा अंतर्गत विरोधी प्रचार चालू होता, काय सांगाल या संदर्भात?
खरं म्हणजे माझ्या विरोधात ते एकटेच नव्हते, माजी बरेचसे होते, सगळे माजी होते. त्यांच्या विरोधात मी एकटाच लढत होतो, तो आजी होतो. त्यामुळे आजीची बाजी झाली आणि त्यांची परिस्थिती गंभीर झाली.
साहेब, जे प्रतिस्पर्धी होते त्यांच्याकडनं कुठंतरी प्रचारामध्ये बोललं जायचं की फक्त आमच्याकडे विकासाचे वारे वाहिले जातात, अशा वल्गना केल्या जातात, मात्र विकास कुठेही केला जात नाही.
त्यांना खरं म्हणजे मी आता चष्म्याचं आमचं काम खूप मोठं चांगलं चालतंय, डोळ्यांचं तपासण्याचं, ते मी चष्मे पाठवून देणार आहे त्यांना विकास दाखवण्यासाठी.
साहेब, मुरबाडकरांचं एक जे स्वप्न आहे आणि तुमचं सुद्धा आहे, जो माळशेज घाटामधील स्कायवॉक, काचेचा स्कायवॉक, आणि दुसरं अतिशय महत्त्वाचा विषय म्हटलं तर जी मुरबाड रेल्वे, रेल्वेचा काम कुठेतरी खुंटलं गेलं आहे आणि स्कायवॉक, त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
दहा वर्ष निष्क्रिय खासदार मिळाल्यामुळं ती रेल्वे झाली नाही आणि घेतली ती चुकीच्या दिशेने घेतली. पुन्हा आता रेल्वे मंत्रालयाकडून आपण सुधारित त्या रेल्वेच्या बाबतीमध्ये प्रयत्न सुरू करतोय आणि नक्कीच त्याला यश येईल.
साहेब, आज तुमचा हा विजय झाला, या विजयाचे शिल्पकार कोण असतील, काय सांगाल तुम्ही?
माझी जनता.
दुसरा महत्त्वाचा प्रश्न साहेब, जो आता ठाणे जिल्ह्यातील असंख्य लोकांची अपेक्षा आहे की मागील सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, मात्र तुम्हाला जे मंत्रिपद होतं ते दिलं गेलं नाही, ते डावललं गेलं आणि जे ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद दिलं होतं शंभूराज देसाई, त्यांना कुठे मुरबाड शहापूर सुद्धा माहीत नव्हतं, अशा व्यक्तींना जे मंत्रिपद पालकमंत्रीपद दिलं होतं, लोकांची अपेक्षा का या ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सुद्धा तुम्हाला भेटावं आणि तुम्हाला मंत्री सुद्धा भेटावं.
खरं म्हणजे जनतेच्या मनामध्ये निश्चितपणे माझ्यावर प्रेमाच्या मुळे त्यांनाही वाटते मी मंत्री व्हावं, पण ज्या वेळेला पक्षाच्या मनात येईल त्या टायमाला पक्ष मला संधी देईल आणि जनतेच्या मनातला प्रश्न पुरा होईल.
साहेब, तावडे साहेब तुमचा फॉर्म भरण्यासाठी आले तर त्यांनी सुद्धा आश्वासन दिलं, तुम्हाला मंत्रिपद मिळेल का याच्यात?
ते देशाचे केंद्रीय कार्यकारिणीचे प्रमुख आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांच्या तोंडातून वक्तव्य केले, त्यांचा तो प्रश्न आहे आणि पक्ष त्या बाबतीमध्ये सहानुभूतीपूर्वक विचार करेल.
साहेब, आज तुमचा दणदणीत पुन्हा विजय झालाय, काय सांगाल या दन- संदर्भात जनतेला?
जनतेने मला पुन्हा ही संधी दिलेली आहे पाचव्यांदा. हा इतिहास घडला आहे आणि या इतिहासाचं खऱ्या अर्थाने आपण मी साक्षीदार होण्याचा प्रयत्न हाच करेल की मी केलेले ह्या पाच वर्षातले प्रोजेक्ट हे इतिहास घडेल त्याचा आणि जनतेच्या मनामध्ये कायमस्वरूपी किसन कथोरे आमदार यांनी केलेले हे प्रोजेक्ट आहेत असा त्यामध्ये मी विश्वास देईन.
नक्कीच साहेबांनी आपल्या संदर्भात पूर्ण जनतेला सांगितलं आणि जनतेची जी अपेक्षा आहे ते पूर्ण होणार आणि म्हणू शकतात की मुरबाडमधून विकासाचे जे वादळ आहे, विकासाचे वारे किसन कथोरे. सचिन पोद्दारचं सुनील घरत, मुरबाड, ठाणे.